देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सितारामण यांनी आज देशाचं आर्थिक बजेट हे लोकसभेमध्ये सादर केलं. त्याचे अनेक पैलू आहेत, पण या बजेटमध्ये डिफेन्स बजेट म्हणजे संरक्षण मंत्रालयाकरता जो खर्च होणार आहे याविषयी आपण फक्त चर्चा करू. डिफेन्स बजेट जे यावेळचं होतं ते पूर्ण जे बजेट आहे याच्या 12.9% एवढं होतं, म्हणजे पुष्कळ होतं. वाढ चांगली झालेली आहे. मागच्या वर्षीच्या डिफेन्स बजेटच्या तुलनामध्ये वाढ झालेली आहे. याच्याशिवाय जे इंटरिम बजेट फेब्रुवारीमध्ये केलं होतं त्यापेक्षा सुद्धा वाढ ही झालेली आहे. ही चांगली बाब आहे. अजून चांगली बाब अशी आहे की बजेटचे दोन हिस्से असतात. एक असतं कॅपिटल बजेट, जे आधुनिक शस्त्रांवरती खर्च केलं जातं, सैन्याच्या आधुनिकीकरणाकरता खर्च केलं जातं, आणि दुसरं असतं रेव्हेन्यू बजेट की जो रोजचा खर्च असतो त्याच्यावरती होणारा खर्च. तर जे आपलं कॅपिटल बजेट आहे ते वाढलेलं आहे जवळजवळ 10-12%. याचा अर्थ की आपलं आधुनिकीकरण जे मागे पडलं होतं त्याचा जो वेग आहे तो आता वाढेल. याच्याहून जास्त चांगली बातमी अशी आहे की या कॅपिटल बजेटमध्ये किंवा भांडवली बजेटमधला 70% पैसा जो खर्च होणार आहे तो देशातले पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स म्हणजे BHEL असो की हिंदुस्थान एरोनॉटिक्स असो किंवा private companies Larsen and Toubro असो की भारत फोर्ज असो, यांच्यावरती खर्च होईल. याचा फायदा आपल्याला हा होईल की यामुळे शस्त्रनिर्मिती ही देशामध्ये होईल, याच्यामुळे आपल्या युवकांना रोजगार मिळेल, आपला इथे भांडवल खेळत राहील. आणि याच्याहून जास्त मोठा फायदा होतो की ज्यावेळेला शस्त्रनिर्मिती एखाद्या प्रायव्हेट सेक्टर करतं त्यानंतर ती कंपनी बाहेरच्या मित्र देशांना सुद्धा आपली शस्त्र विकतात, ज्यामुळे त्यांचा प्रॉफिट वाढतो आणि देशात बनणाऱ्या शस्त्रांची जी किंमत आहे ती कमी होते. आणि आपल्याला कल्पना पाहिजे की आता आपण पहिल्या 25 देशामध्ये गेलेलो आहोत की जी आपली शस्त्र मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात करत आहेत. आणि याचं एक उदाहरण म्हणजे भारताचं ब्रह्मोस मिसाईल जे आहे ते आपण फिलिपिन्सला चीनच्या विरोधामध्ये वापरण्याकरता निर्यात करत आहोत किंवा एक्सपोर्ट करत आहोत. दुसरा खर्च जो असतो तो रेव्हेन्यू खर्च असतो, हा म्हणजे रोजचा खर्च. सध्या चीनची दादागिरी जी आपल्या सीमेवरती वाढलेली आहे त्याला प्रत्युत्तर देण्याकरता भारतीय सैन्य हे मोठ्या प्रमाणामध्ये लडाखमध्ये तैनात आहे, तर त्याच्यावरती तो खर्च होतो, तो वाढणारच, त्याला आपण काही करू शकत नाही. परंतु पेन्शन आणि पे हे जे सैनिकांना दिलं जातं यावरती थोडा खर्च कमी झालेला आहे. याचं मुख्य कारण आपण जवळजवळ आपल्या सैन्यामध्ये सध्या 1.5 लाख सैनिक हे कमी आहेत, त्यामुळे त्यांचा जो पगार आहे तो वाचतो आहे. तर हे झालं रेव्हेन्यू बजेट आणि कॅपिटल बजेटविषयी. याच्याशिवाय महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे की आता स्टार्टअप करता मोठा पैसा सैन्य खर्च करतं आहे, ज्यामुळे ज्या मोठ्या महत्त्वाच्या टेक्नॉलॉजीज असतात, ड्रोन आहे, याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्यानंतर क्वांटम कम्प्युटिंग आहे, मग स्पेस टेक्नॉलॉजी आहे, मग सायबर टेक्नॉलॉजी आहे, याकरता स्टार्टअप्स सैन्याला लागणारी सामुग्री ही देशामध्ये तयार करतील, ही अत्यंत चांगली बाब आहे. यामुळे देशाच्या संरक्षण सिद्धतेला एक मोठा फायदा मिळेल. याच्याशिवाय अजून एक चांगली बातमी अशी आहे की BRO म्हणजे बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन यांचं बजेट हे 30% वाढलेलं आहे, की ही संस्था रस्ते बनवतं देशाच्या सीमेवरती, मग ते भारत चीन सीमा असो की भारत पाकिस्तान सीमा, तर त्यांचं बजेट वाढल्यामुळे या भागात रस्त्यांचं जाळं हे वाढतं आहे. पहिले आपले रस्ते चीन सीमेपासून 70, 80, 90 किलोमीटर मागे होते, आता हे जवळजवळ सीमेपर्यंत पोहोचलेले आहेत. यामुळे काय होतं, सैन्याचा वाहतुकीचा खर्च कमी होतो. उदाहरणार्थ पहिल्या काळामध्ये जम्मूवरनं कारगिल किंवा लेहला जायला 9 ते 10 दिवस लागायचे, इतका प्रवास करावा लागायचा. आता मात्र हा प्रवास आपण फक्त 3 ते 4 दिवसामध्ये करू शकतो, कारण रस्ते खूपच छान झालेले आहेत. यामुळे वाहतुकीचा खर्च कमी होतो, मेंटेनन्सचा खर्च कमी होतो वगैरे, आणि त्या देशात त्या भागातल्या जनतेला फायदा होतो. हा एक वेगळाच फायदा झाला. याच्याशिवाय अजून एक महत्त्वाचं असं आहे की आता भारतीय सरकार जो आपला बॉर्डर एरिया आहे तिथे बॉर्डर व्हिलेजेस किंवा व्हायब्रंट व्हिलेज प्रोग्रामच्या नावाखालती तिथे गावं वसवतो आहे की जे सीमावर्ती भागात असतील, त्यामुळे त्या गावात राहणारे नागरिक हे भारतीय सेनेचे एक डोळे आणि कान बनतील, ही सुद्धा एक अत्यंत चांगली बाब आहे. तर म्हणजे डिफेन्स बजेटमध्ये झालेली वाढ चांगलीच आहे. याच्याशिवाय इतर काही गोष्टींचा जो सैन्याला फायदा होतो, स्पेसचं बजेट आपलं वाढलेलं आहे, न्यूक्लिअर एनर्जीचं आपलं बजेट वाढलेलं आहे, याच्याशिवाय स्टार्टअपचं बजेट वाढलेलं आहे. तर या सगळ्यामुळे फायदा सैन्याला होतो. कारण उदाहरणार्थ एक उदाहरण द्यायचं म्हटलं की न्यूक्लिअर एनर्जीचं बजेट वाढलं, जास्त न्यूक्लिअर रिॲक्टर्सनी काम केलं तर त्यामधलं प्लुटोनियम निर्माण होतं, यामुळे हे प्लुटोनियम आपल्याला अणुबॉम्ब तयार करण्याकरता वापरता येतं. तर थोडक्यात हे जे बजेट सरकारने जाहीर केलेलं आहे हे एक आत्मनिर्भरतेच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल आहे आणि मला खात्री आहे येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपली 100% जी शस्त्र आहेत ही देशामध्येच बनतील आणि एवढंच नव्हे तर आपली शस्त्रांची निर्यातही वाढेल.
आणि दारुगोळा सुद्धा जो आता मोठ्या प्रमाणात बाहेरून येतो आहे तो सुद्धा देशामध्ये बनेल. मी इथे थांबतो. जय हिंद.